मगरीने केली मेंढीची शिकार. दत्तवाड येथील दूधगंगा नदी पात्रातील घटना. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील दूधगंगा नदीपात्रात बकरी मेंढी धुण्यासाठी गेलेल्या मेंढीवर मगरीने हल्ला करून ठार केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे मगरीची दहशत परिसरात पसरल्यानं शेतकरी वर्गासह ग्रामस्थात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. दत्तवाड येथील दूधगंगा नदी पात्रात गेल्या अनेक वर्षापासून मगरीचा वावर आहे. अनेक वेळा सदरची मगर नदीकाठावर येते, त्यामुळे मगरीची दहशत या परिसरात कायमस्वरूपी आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की दत्तवाड येथील मेंढपाळ रावसाहेब पुजारी हे आपल्या शेळ्या मेंढ्या घेऊन धुण्यासाठी दूधगंगा नदी पात्रात गेले असताना अचानक मागून आलेल्या मगरीनं मेंढीवर हल्ला केला, त्याची शिकार केली. या घटनेमुळे दत्तवाड परिसरातील शेतकरी वर्गाबरोबरच ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. काही दिवसांपूर्वी सुद्धा दत्तवाड दूधगंगा नदीपात्रात असलेल्या मगरीनं एका घोड्यावर हल्ला करून घोड्याची शिकार केली होती. त्यामुळे मगरीच्याकडून वारंवार हल्ले दत्तवाड दूधगंगा नदीपात्रात होत आहेत. त्यामुळे मगरींचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी दत्तवाड येथील ग्रामस्थ व शेतकरी वर्गातून होते. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.